नमस्कार बालदोस्तांनो, आवडता आहेत ना रामाच्या गोष्टी? आज Supraja कथामालेत अजून एक छानशी रामाची गोष्ट घेऊन तुमच्याकरता येत आहे मी भावनाताई. बाळांनो, सीतेचे स्वयंवर झाले, रामाशी तिचा विवाह झाला, सगळीकडे आनंदी आनंद पसरला आणि तशा आनंदातच सगळे अयोध्येकडे परतले. आता मुलांचा विवाह झाला, त्यांच्यावर जबाबदारी सोपवून आपण <clears throat> कार्य कार्यभारातून मुक्त व्हावे म्हणून दशरथ राजाने वानप्रस्थाश्रमाला जायचे ठरवले. पूर्वीच्या काळी एका ठराविक वयानंतर आपल्या मुलांवर जबाबदारी सोपवून ज्येष्ठ व्यक्ती वानप्रस्थाश्रमात जात असत. <clears throat> वानप्रस्थाश्रम म्हणजे वनात जाऊन राहणे आणि सगळ्या चैनीच्या वगैरे गरजा त्यागून एक संन्यस्त जीवन जगणे, याला म्हणायचे वानप्रस्थाश्रम. तर असं दशरथ राजाने ठरवलं आणि ज्येष्ठ पुत्र म्हणून रामाला गादीवर बसवावे आणि त्याचा राज्याभिषेक सोहळा करावा असे ठरले. सगळीकडे आनंदी आनंद पसरला, सगळ्यांना खूप आनंद झाला. राम होता ससा गुणी, रामाला आता गादीवर बसवणार म्हणून सगळेजण खूप आनंदात असतानाच एक मोठी विचित्र गोष्ट घडली. कैकेयी राणी तेव्हा खूप नाराज झाली आणि तिने दशरथ राजाला सांगितले की तुम्ही मला मागे दोन वर दिले होते, मी तेव्हा न घेता जेव्हा लागेल तेव्हा मागून घेईल असे सांगितले होते आणि तुम्ही मला तसे वचन दिलेले होते. दशरथ राजा खूपच आनंदात होता. त्या आनंदात तो म्हणून गेला की माग, तुला काय हवे ते माग, मी देतो. त्यावेळेस दश कैकेयी म्हणाली की राजा, पहिल्या वराने भरत माझा राजा बनेल, भरताला राज्याभिषेक होईल आणि दुसऱ्या वराने राम वनवासात जाईल. रामाने चौदा वर्ष वनवासात जावे ही माझी अट आहे. हे ऐकून दशरथ राजाला खूप मोठा धक्का बसला. तो त्याला काय बोलावे तेच सुचेना, पण वचन तर निघून गेले होते तोंडातून. आणि रघुकुलाची रीत होती की प्राण जाये पर बचन न जाये, आपला शब्द खाली जाऊ द्यायचा नसतो, हे रघुकुल रघुकुलाची रीत होती. त्याप्रमाणे आता रामाला वनवासात जाणे भाग होते. तेव्हा रामाने स्वतःहूनच सांगितले की वडिलांच्या वचनाचे पालन व्हावे म्हणून मी स्वतः वनवासात जायला तयार आहे. प्रजा सगळी शोकसागरात बुडून गेली, सगळ्यांना खूप दुःख झालं. आणि आता सगळा आनंदच प्रजेमधला निघून गेला. अयोध्या खूप दुःखी झाली आणि व रामाने वनवासात जाण्यासाठी आपले पाऊल उचलले. तेव्हा भरत हा आजोळी होता. राम जेव्हा निघाला तेव्हा सीतेने पण आग्रह धरला की मी पण तुमच्यासोबत येणार. रामाने तिला सोबत घेतले. लक्ष्मणही म्हणाला, मी नाही इथं राहणार, मी सुद्धा रामासोबतच जाईल. अशा रीतीने राम, लक्ष्मण आणि सीता असं तिघंजणं वनवासात निघाले. प्रजा त्यांना पोचवायला निघाली आणि त्या धक्क्याने दशरथ राजा तळमळ तळमळू लागला आणि त्याला शेवटी तो धक्का सहन न झाल्यामुळे त्याने प्राणत्याग केला. अशा रीतीने श्रावण बाळाच्या आईवडिलांनी दिलेला शाप खरा ठरला. बाळांनो, या पुढची गोष्ट आता तुम्हाला उद्या ऐकायला मिळेल. कशा वाटतात तुम्हाला गोष्टी? आणि एक महत्त्वाचं, ह्या गोष्टी तुम्ही नीट मन लावून ऐकायच्या आहेत, कारण यावर आधारित लवकरच आपण प्रश्नमंजुषाही घेणार आहोत. त्याच्यात बघू बरं कुणाला जास्त मार्क्स मिळतात. त्यामुळे येणारा प्रत्येक ऑडिओ तुम्ही मन लावून ऐकायचा आहे. हाच नाही, रामकथेचाच नाही, तर प्रत्येक गोष्टीवरचा तुम्ही ऑडिओ आलेला मन लावून ऐकायचा आणि त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर जरूर पोहोचवायच्या. सांगा बरं कशी वाटली गोष्ट?